बघा मित्रांनो, ही बाया किती चाबरी इथं दोन घंट्यापासून भाजी आणला गेली आणि भाजी नाही आणला काय नाही. बघा कशी झोपायला आली इथं. दोन घंटे झाले, दोन घंटे. आणि मी बघतो तिला रानामध्ये, पहा कशी पसरली. कशाला दिसंबर सरकीमध्ये हे अशी सरकी पहा कशाला दिसन, पाहिलं का? मला वाटतं लय झोप लागली हिला. कसा नाही दगड घाला एखादा. अरे भूतनी उठ ना, हो इकडे इकडे खाती पिती आणि खुशाल झोपली सीधं. हा मटण गिटन जेवण गिवण केलं, मस्त सुस्ते आली हिला. काही तुला कामधंदा आहे की नाही? का वावर देऊन झोपतीस? दोन घंट्यापासून झोप झाली तर आली. मी बघतो तुला इकडे तिकडं. अरे उठते का ढेकूळ घाले एखादा?
दाजी झोपू देणार राव,
पाना कशी पसरली बघा, पहा कसं पसरणं हिची.
झोपू दे.
उठ ना, उठ लवकर, उठ लवकर, लांड गेल्यात बरं का.
अहो एक तर रातभर झोप नाहीये, काय ते चोरा ते पत्रावर नुसते वाजायला लागले धडाधड धडाधड भान बहिण. रातभर झोप नाहीये, चोर आले चोर आले चोर आले नुसतं तेच आहे रातभर, माहितीये का? हा
मग उठ ना आता, कर झोपती. चोर आले तर काय चोराने हाणलं काही येऊन?
दाजी मला झोपू द्या अजून दोन घंटे, तुम्ही जा बरं.
जाण ते लांड गेले बरं का इकडं. झोप झोप, मला म्हणू नको बरं का. हे असे कुत्र्यासारखे राहते लांड गेले, त्याला मला पाठीमाग गोंड राहतोय बरं का. हां असे खपखपाच उडी देते माणसाला.
ते चहा करून आणा जराशी.
वा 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 वा, काय थाट आहे बाईचा. दाजी चहा करून आणा. दोन घंट्यापासून पसरली इथं आणि मला चांगलं चहा सांगायला लागली. उठतीस का मार खातीस?
जा
उठ लवकर,
चहा करून आणता का? सांगा लवकर.
आणतो उठ, आणतो आणतो उठ.
माणसं चहा करून आम्हाला चहा प्यायची आणि मग जाऊ आपण. मग
अरे तू उठ तसं मी चहा आता आणतो ना बनवून तुला.
तिकडं गल्लीमध्ये भांडण बहीण बघा, रातभर झोप नाही. तिकडं गल्लीमध्ये चोर आले तर आमच्या तिकडं प पलीकडच्या गल्लीमध्ये चोरी झाली. ते वडरेचे लोक नाही का तिकडे चोरी झाली बघा. त्याच्याकडे तरी काय, पण अशी आड तुम्हाला काय सांगू, काय माहित कोणते चोर आहेत तर काय नाही, कोणते चोर आहेत. रातभर नुसतं लोकांचं चोर आले चोर आले चोर आले. आणि अशी आड तुम्हाला काय कसं त्याचं आड ना कसं आहे कसं आहे त्याचं आड ना
काय पो पो करते आणि काय ते?
पो काय करते काय कसं कशामध्ये ना, एक मिनिट दाजी थांब. हा बघा बारा वाजले बरं का भान बहीण, रात्री बारा वाजले तर आणि झोप येत एक तर ना झोप येत नाही, तुम्हाला माहिती आहे मला रात्रभर झोप येत नाही. हा रात्रीच्या जोरात आड आमाऊ असं करू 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 आमाऊ करू करू आमाऊ करू करू बाप आम्ही रात्रभर बाहेर. काय झालं तर म्हणून चोर आले, काय झालं तर म्हणून चोर आले. इथं पाहिले तिथं पाहिले तिथं पाहिले तिथं चोर काय दिसलं नाही. काय तर म्हण झंपर घालून आलाय, काय तर म्हण साडीच घालून आलाय, काय तर म्हण भूतच आहे, काय तर म्हण चिंदच आहे. अरे काय बिनडोक लोक हे. हा सांगा बरं तुम्ही, दुसऱ्या माणसाला झोपू देत नाही. हा मला कदर दिलाय.
तिथं झोपले नाही, झोपले आता इथं.
आमो आमो करू करू आडत एकूण याच्या अंगावर पडत येतं. किती गेले पाहिजे ना कधी बाया माझ्या अंगावर पडला आलती. आमो
<laughs> लय भेली होतीस तू का नाही बरं?
बायाला भेले होते मी. बाया आली जरा जरा माझ्या अंगावर पडली. अमो मी मला काय फेस काटे काय लाज वाटते का मला होय का?
<laughs>
हा हिला दुसरीकडे जागा नाही भेटली भावना बहिण. कबुतराला पाणी टाकायला आले. अमो अशी करत आली ढपकन दिशी ना माझ्या अंगावर, हे भदडकन दिशी ना. हा
आता तिला वाटलं तिचा नवरा मारला आला म्हणून तुला वाचीन, तू तिला वाचीशीन.
मग कंबर तोडत होती की फुकणी सांग बरं तुम्ही. मग कंबर तुटला असता ना तिच्यामुळं. शेंगा कशा आहेत भावना बहीण आपलं सांगा बरं. अजून निबर व्हायला का हे वेळ आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. चला.